नमस्कार दादा, काय भाव गेली फ्लावर?
310 रुपये.
एकच आहेत, एकच ना?
आपण घे.
मोसम मध्ये उडून टाक रे माल.
140 रुपये लागेल, देऊ नका तुम्ही.
नंतर उद्याचा माल द्यायचा. मोसम मध्ये माल द्यायचा.
140 लागेल.
150 लावा.
140 रुपये कॅरेट फायनल भाव मित्रांनो.
पाच माझ्या, तू एक घे तुला का?
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 14 ऑगस्ट 2024. मित्रांनो, टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 42 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. मित्रांनो, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा दादा, व्हेरायटी कोणती?
काय भाव गेला? 450. 2700.
450 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे, हे गेलेलं आहे. कोणती व्हेरायटी कोणती मामा?
वनिता.
वनिता. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 500 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे, माल पाहू शकता. हा झाकून ठेवतो. 595 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 595 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. गेलेले 150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट. त्या लेवल द्या त्यांना. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. हे गेले 200 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं काकडी आहे, माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 275 रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी.
सुरेश निंबेकर नावच नाही उडत.
कोणती व्हेरायटी आहे दादा? कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणली आज? कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगिरी.
सोनगिरी तालुका. धन्यवाद. 330 रुपये कॅरेट. मित्रांनो, RN variety अशा प्रकारचा माल आहे, 14 किलो वजन पाहू शकता. अशा प्रकारचं कारला आहे मित्रांनो, पाहू शकता. RN व्हेरायटीचा माल आहे, दादानं आणलेला आहे, गेलेला आहे 350 रुपये कॅरेट. 350 ना? 350 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
मित्रांनो, दादांना कारले आणलेले आहे अशा प्रकारचे. दादा, किती कॅरेट आणले दादा?
दादा, आमचे 80 कॅरेट आहे.
काय भाव गेला?
आमचे 450.
450 रुपये. कोणती व्हेरायटी? आर्यन.
आर्यन व्हरायटी आहे.
ओके. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
ज्या हायस्ट आहे आपलं 450.
गावाचं नाव सांगा एकदा.
धारणगाव वीर, वाल्मिक सूर्यभान पुंड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, माल पाहू शकता.
ये निलावाला येऊ राहिल्या का?
नागा 490 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, 490 रुपये कॅरेट. नागा का हो? नागा व्हेरायटी, नागा व्हेरायटी 490 रुपये कॅरेट.
537 गेला.
537 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा मित्रांनो दोडका आहे, नागा व्हेरायटीचा माल पाहू शकता, 537 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची माल पाहू शकता, पॅलेटाईन व्हेरायटी गेली 425 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले?
आज कॅरेट 60 कॅरेट होते.
60 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
आज 525.
525. आणि कमीत कमी
200 रुपयापासून माल पाहून.
200पासून. तुमची गेली 425.
425.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 425 रुपये कॅरेट माल पाहू शकता. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा,
वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. काय भाव गेली आज?
465.
465. कोणती व्हेरायटी दादा?
आशा आशा.
आशा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, आशा व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
निंबाळे, निंबाळे, चांदवड.
तालुका? तालुका चांदवड, गाव निंबाळे. ओके. अशा प्रकारची मिरची. ही व्हेरायटी कोणती दादा?
आशा.
आशा F1. काय भाव गेली?
हे कोण आहे?
500.
अरे माझा इंटरव्ह्यू घे ना, आम्हाला वाढवा.
बोला ना दादा.
खाली करेल का तो तिकडे बैल बाजारात.
500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची आशा F1 variety आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला
जास्तीत जास्त 550, 600.
आज? 550. कमीत कमी
कमीत कमी 250, 300.
250. कुठलं गाव कोणतं आपलं?
निंबाळ.
निंबाळ, तालुका चांदवड. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मोठी साईज आहे पिकाडोर मिरची, माल पाहू शकता. दादानं आणलेले. किती कॅरेट आणले होते आज?
106.
106. फायनल काय भाव गेली म्हटली?
490.
490. ओके, 490 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची.
हलके माल काय भाव झाले?
हलके माल 350 375.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
हां, गाव आमचं मनमाडजवळ दत्ताचे शिंगोर.
गाव गाव नाव काय?
केशव त्र्यंबक जेजुरे.
ओके, गावाचं नाव सांगा आता.
बेसनखेडे.
बेसनखेडे, तालुका मनमाड, जिल्हा चांदवड का?
हो. चांदवड चांदवड चांदवड, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. 490. 220 गेलो हो? कमी एवढं का कमी आज? 220 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे माल पाहू शकता. 220 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. मित्रांनो, बाबांनी आणले लांबडी वांगे. बाबा, व्हेरायटी कोणती?
पंचगंगा.
पंचगंगा. अशा प्रकारची लांबडी वांगे काय भाव गेले?
510 रुपये किलो.
510 रुपये. तुमचा एक नंबर माल आहे हा, एक नंबर भाव.
एक नंबर माल आहे, एक नंबर भाव.
<laughs> कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव बाऊला,
पिंपळगाव बहुला, तालुका तालुका.
त्र्यंबक रोड, नाशिकच.
धन्यवाद. अशा प्रकारचं लांबडी वांगा मित्रांनो 510 रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, माल पाहू शकता. एक 490 रुपये कॅरेट, 490 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे झालेले 590 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 15 किलो वजन, 590 रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचे वांगे माल पाहू शकता. लाल वांगे गेलेले 700 रुपये कॅरेट, 700 रुपये कॅरेट. बाबा, हे काय भाव गेले? काय भाव गेले वांगे?
770 75.
775. कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना. 775 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. किती कॅरेट आणले आज?
25.
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर तालुक्यात नळवाडी.
नळवाडी. धन्यवाद. नळवाडीची आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय, माल पाहू शकता. आगऱ्याला 290 रुपये कॅरेट. आज वाशी मार्केट
आलं नाही आज.
बंद आहे का आज?
हा, आज बंद आहे ना.
त्याच्यामुळं कमी भाव गेला ना. उद्या तर मग बंदच राहील ना?
290. उद्या बंदच राहील.
आणि आपलं मार्केट ठीक.
आपलं चालू राहील.
उद्या आराम घ्या, उद्याचे दिवस.
आरामच आहे आमचा वाला.
290 रुपये कॅरेट. मित्रांनो, गॅलम भरता अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता. गेला 245 रुपये कॅरेट.
245 रुपये कॅरेट. 245 गेला दादा. तुमचं आहे का? मित्रांनो, अशा प्रकारचं वरद व्हेरायटीचा दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता गेलं 315 रुपये कॅरेट. 315 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी?
ही वरद.
वरद व्हेरायटी. काय भाव गेला?
300 350 रुपयापर्यंत गेली.
ओके, ही 341 ना?
हा, 341.
किती कॅरेट आणले आज?
आज ही नवीन प्लॉट चालू झाला आहे, 6 जाळी.
6 कॅरेट आणले.
हो, पूर्ण कॅरेट 100 जाळी आहे.
म्हणजे पूर्ण कॅरेट किती आणले? गावाचं नाव सांगा ना.
ओझरमिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 341 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं
येईल रे फोटो बी येईल सगळ्यात येईल.
341 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. व्हेरायटी कोणती?
वरद वरायची वरद.
वरद व्हेरायटी. कोणती व्हेरायटी हो? Saint variety. 130 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 12 नग 130.
काय भाऊ काढले नाही भाऊ? 150, 150.
150.
फक्त 150. 120. दे रे दोन लाख.
मोसम मध्ये उडून टाक रे माल, नंतर उद्याचा माल मोसम मध्ये माल द्यायचा.
140 रुपये लागेल, देऊ नका तुम्ही. 140 लागेल. बारीक माल आहे, 120.
हो, 150 लावा.
140 रुपये कॅरेट फायनल भाव मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
पाच माझ्या, तू एक घे, तुला का दोन लागते का?
मामा, काय भाव जाते गोणी? काय भाव मागतायत लोक?
200 रुपये दिल्या दिल्या, एवढेच राहिले आता
200 मागतायत. दिल्या. किती ना काय मामा आहे? 30.
30-35.
सेंट का?
हो शेण
200 रुपये गोणी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
अहो आता शेतकरी गटे मोजून आणतोय का पाहुणे?
30 नग आहे जवळपास.
30-35च्या पुढे गड्डा राहतो. नाही नाही, 30 तर आरामशीर.
काय झाले कोबी?
दादा, फायनल काय भाव आहे बीट? बीट 200. 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 5 किलो वजन येईल ते कापल्यावर आहे. 200 रुपये कॅरेट. भेंडी काय भाव दिली?
600.
फायनल काय भाव दिली?
550.
550.
किती वजन आहे? 10 किलो वजन मित्रांनो, 550 रुपये कॅरेट. हो हो दादा. दादा, किती कॅरेट आणले आज भेंडी? कोणती व्हेरायटी? राधिका व्हेरायटी. अशा प्रकारचे भेंडी आहे मित्रांनो, पाहू शकता. काय काय भाव निघाली आज?
अजून नाही दिले 600 रुपये, 450 रुपयापर्यंत.
600. 550 द्यायची.
450ला मागू राहिले.
450 ना, एवढी कमी? माल चांगला आहे ना. राधिका व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचे 12 किलो वजन, 7 कॅरेट आणले दादा. गाव कोणतं आपलं?
शिरसाटे, शिरसाटे वाडीवाला, 600 रुपये.
शिरसाटे, तालुका?
तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. माऊली नमस्कार.
नमस्कार.
कारले आणले, कोणती variety?
What are you doing?
I am fine.
Fine.
ते मजाक करतात. कोणती? आर्यन का?
इकडे नाव याला घ्या.
आर्यन व्हेरायटी ना?
हा, यांची कारली आहे.
काय भाव जाते मामा?
600 रुपये विकू राहिले.
600 रुपये बाहेर.
हो, पर्यंत पण जातं 500 550 पर्यंत.
लिलावात आता बघू काय भाव जाते ते. ओके, बाहेर 600 चालू आहे.
हा, मालावर डिपेंड असतं.
आणि वजन दादा एक्झॅक्ट किती आहे?
वजन 16 ते 17 किलो आहे. काउंट करून घ्या, काट्यावर घालून. लाईव्ह तुम्हाला मोजून दाखवतो.
ठीक ठीक आहे. काय धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा आहे, माल पाहू शकता. आज मावशीने दिला आहे 550 रुपये कॅरेट.
घेण्यासारखं त्याचं नाही टेन्शन मला.
थोडं थांबा ना. 550 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा आहे, माल पाहू शकता. फायनल दादा काय भाव आहे? दादा फायनल काय भाव आहे? 600, 650, 700, 700 रुपये म्हणतात दादा फायनल भाव. 20 किलो वजन मित्रांनो, अशा प्रकारची मोठी साईज आहे, मग कांदा पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची गोल्टी साईज आहे, 300 रुपये कॅरेट हा माल आहे. 300 ना? 300 रुपये कॅरेट आहे. कोणती व्हेरायटी दादा? आर्यमान व्हेरायटी, 300. आणि हा आर्यमानच आहे, हा 400 रुपये कॅरेट. चांगला माल, थोडी मोठी साईज आहे. कुठल्याचा गाव कोणतं आपलं गाव? पळसे, हे सिन्नरकडे ना? धन्यवाद. तर अशा प्रकारचा शाहू टोमॅटो आहे, थोडी लहान साईज आहे. फायनल भाव म्हणतात मामा 400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे शाहू टोमॅटो.
यार नको, आज नको करू. 250 ते कमी झाले मला.
दादा नमस्कार. किती वाजे आणले आज?
नमस्कार. आज 180 रुपये मिडियम माल गेलेला आहे.
180. कोणती व्हेरायटी?
ही 60-99.
60-99 व्हेरायटी. काय भाव गेली? 180.
180.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
300 पर्यंत आहे आज लय चांगलं.
आणि कमीत कमी
कमीत कमी 150 रुपये.
150 रुपये. गावाचं नाव सांगा.
भुसे, सायखेडा, निफाड तालुका.
सायखेडा भुसे, तालुका.
निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे, पाहू शकता.
अरे ते
250 गेले ना? 15-22 अशा प्रकारचा माल आहे फ्लावर. नाही नाही. किती वाजे आणले दादा आज? किती वाजे आणले?
ही आपली 60 होती.
कुठले गाव कोणतं आपलं?
महासागर.
महाड, तालुका निफाड.
महासागर. हो.
धन्यवाद. नमस्कार दादा. थोडं असं यायला. आज फ्लावर आणली का?
हा फ्लॉवर आहे 130 वजे.
किती वजे आणले? काय भाव गेला दादा?
270 रुपये.
हायेस्ट बाजारभाव मिळाला का? का याच्यावरती पण भाव आहे?
याच्यावरती अजून चालू आहे.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
संगमनेर, राजापूर.
राजापूर. धन्यवाद. दादा, किती वजे आणले आज? कोणती व्हेरायटी? 60-99, 15-22 व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? निमगाव सिन्नर. काय भाव गेला? 310 रुपये. 310 रुपये. धन्यवाद. नमस्कार दादा. काय भाव गेली फ्लावर?
310 रुपये.
एकच आहेत, एकच.
आपण घ्या इकडं.